नमस्कार. रिया खूपच चिडलेली असते. रिया मोठ्याने बोलते, आजपर्यंत मी शांत होते, पण आता मात्र मी शांत राहणार नाही. आता मात्र एकेकाला मी त्यांची लायकी दाखवणारच. खरं सांगायचं तर असं कसं काय वागू शकता तुम्ही? इकडे विक्रांत सुद्धा खूप चिडलेला असतो, कारण रियाने त्यांचा चांगलाच अपमान केलेला असतो. तो म्हणत असतो, माझीच मुलगी ना रिया, तरी सुद्धा तिने मला घराबाहेर काढलं, मला कशी काय ती घराबाहेर काढू शकते? तेवढ्यात तिथे निरूपा येते आणि म्हणते, काय आहे ना साहेब, अहो ती रिया आहे ना, ती त्या मीराच्या नादाला लागले. तिला त्या मीराचं खूपच कौतुक आहे बरं का. त्या मीराविषयी ती काहीच ऐकून घेत नाही. हेच तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण काय करू, शेवटी काहीच माझ्या हातात नाही ना. साहेब, अहो तुम्ही काही गोष्टी समजूनच घेऊ शकत नाही. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, नाही, जर का ती अशीच वागणार असेल तर मी विसरून जाईन. स्वतःच्या स्वार्थासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकतो. ती माझी मुलगी आहे हे मला विसरायला वेळ लागणार नाही. तर इकडे रिया मीरासमोर हात जोडते आणि मीराला बोलते, मीरा खरंच सॉरी, आज जे काही झालं मीरा त्यासाठी खरंच मला माफ कर. तेव्हा मीरा बोलते, रिया अगं तुला माफी मागायची गरजच नाहीये. तेवढ्यात सुधाकरराव मोठ्याने बोलतात, रिया शांततेने घे, अगं नको तिथे उगाचच रडत बसू नकोस रिया, कशाला उगाच रडतेस? आणि तसंही रिया एक गोष्ट लक्षात ठेव, एवढं हतबल व्हायची गरज नाही. रिया तू असं का हतबल होतेस, शांत बसशील का? तेवढ्यात विक्रांत टाळ्या वाजवत तिथे येतो आणि बोलतो, वा रिया वा, अगं तुला लहानाचं मोठं केलं आम्ही आणि तू पांग मात्र आमचे चांगलेच फेडलेस. खरं सांगायचं तर रिया, या काल परवा भेटलेल्या मुलीसाठी तू स्वतःच्या सासरमध्ये माझा अपमान केलास, मला धक्के मारून घराबाहेर काढलंस, तरी सुद्धा मी लाजग्यासारखा इथे आलो का तर शेवटची तुला वॉर्निंग द्यायला. रिया तुझा आणि माझा संबंध संपला, मला तुझ्यासोबत आता यापुढे कोणता संबंध ठेवायचा नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, ओ साहेब अहो असं नका करू, अहो तुम्ही एवढी मोठी शिक्षा रियाला का देताय? अहो साहेब प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, एक मिनिट, तुला कोण मध्ये मध्ये बोलायला सांगतंय? मला तुझ्याशी बोलायचं नाही आहे मीरा. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यामुळे माझ्या मुलीशी मला संबंध तोडावे लागतायत आणि ही गोष्ट मात्र मी कधीच विसरणार नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते.
त्यावेळेला मीरा बोलते, मुलीशी संबंध तोडावे लागतायत म्हणजे? अहो तुमची मुलगी आहे ना ती, तिच्याशी असं बोलताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा विक्रांत बोलतो, अशी मुलगी असण्यापेक्षा नसलेली बरी. त्यावेळेला मात्र सुधाकर रावांना खूप मोठा धक्का बसतो आणि ते मोठ्याने ओरडतात, बस झाला, बस झालं साहेब, आमच्या सुनेबद्दल एकही वाईट साईट शब्द आम्ही ऐकून घेणार नाही. तुम्ही तिच्याबद्दल असं कसं काय बोलू शकता? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, बस, शेवटचा सांगतोय रिया, आजपासून तू मला मेलीस. हा शब्द ऐकताच वि विक्रांतवरती सुधाकर धावत जातो आणि चटकन असं थोबाडच फोडतो. त्यामुळे विक्रांत चांगलाच घाबरलेला असतो. विक्रांत बोलतो, तुझी हिंमत कशी झाली रे सुधाकर माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा सुधाकरराव बोलतात, तुझी हिंमत कशी झाली माझ्या सुनेबद्दल असं काही बोलायची? तेव्हा लगेच निरूपा बोलते, ओ उगाच नसता शहाणपणा करू नका, आणि तसंही तुम्हाला कशाला त्या बाप लेकामध्ये पडायला पाहिजे, ते बघतील ना काय करायचं ते. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा हे सर्व तू मुद्दामून करतेस, तुला हे सर्व करून काय मिळतंय देव जाणे निरूपा, पण एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, मी सहजासहजी तुला कधीच माफ करणार नाही. निरूपा तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि हे सर्व थांबव, नाहीतर चांगलीच तोंडावर आपटशील. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, मला काही फरक पडत नाही, मला फरक याच गोष्टीचा पडतो की या मीराने मला जिंकलेलं आवडत नाही. त्यावेळेला मीरा बोलते, पण का बाईसाहेब, का का तुम्ही माझा एवढा तिरस्कार करता, का तुम्ही माझ्याबद्दल एवढं सगळं काही म्हणता? बाईसाहेब मी असं काय केलंय की तुम्ही माझा एवढा तिरस्कार करावा? तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतोय, ए मीरा गप्प बस, आज तुझ्यामुळे माझा तुझ्या सासरमध्ये जो अपमान झालाय ना तो मी कधीच विसरणार नाही आणि याची शिक्षा मात्र मी तुला देणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र विक्रांत खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सत्या विक्रांतला बोलतो, ओ आता निघा इथून, उगाच कशाला स्वतःचा अपमान करून घेताय, आणि निघालात तर बरं होईल, तसंही तुम्ही आता असलात काय आणि नसलात काय तरी रियाला सुद्धा फरक पडत नाही. त्यावेळेला मीरा बोलते, काय बोलताय तुम्ही, अहो वडील आहेत ते रियाचे, असं बोलू नका. तेव्हा रवी बोलतो, काय चुकीचं बोललं सांग ना वहिनी, काय चुकीचं बोलला दादा? अगं हे रियाचे वडील आहेत ना, त्यांना सुद्धा एक मुलगीच आहे ना, तरी सुद्धा तुझ्याशी वागताना त्यांनी अजिबात विचार केला नाही, मग तू का त्यांचा विचार करतेस? वहिनी एक गोष्ट लक्षात ठेव, नको तिथे त्यांची बाजू घेऊ नकोस, वहिनी कधीतरी स्वतःचा विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, रवी भाऊजी तुम्ही का असं बोलताय? रवी भाऊजी तुम्ही असं बोलायची गरजच नाही.
रवी भाऊजी प्लीज स्वतःला सावरा आणि गप्प बसा. तेवढ्यात मीरा विक्रांत जवळ जाते आणि विक्रांतला म्हणते, हे बघा सर, तुम्ही तुमच्या मुलीपासून वेगळं व्हावं अशी माझी कधीच इच्छा नाही आणि कधीच नसणार आहे. तुम्ही असा विचार सुद्धा करू नका, प्लीज तुम्ही समजून घ्या. तेव्हा लगेच मोठ्याने विक्रांत बोलतोय, गप्पा बस, जास्त शहाणपणा करू नकोस आणि मला तर तुझ्याशी अजिबात बोलायचं नाहीये. रिया, आजपासून तू माझ्यासाठी मेलीस एवढंच फक्त लक्षात ठेवायचं. तेव्हा रियाच्या डोळ्यातून पाणी येतं. रिया म्हणते, डॅड ठीक आहे, तसं समजेन मी, पण डॅड तू आज माझ्या मनातून उतरलास. तुझं माझ्यावरती प्रेम होतं ना, मग तू असा कसा काय बोलू शकलास? तेव्हा विक्रांत बोलतो, प्रेम प्रेम तर माझं होतंच की तुझ्यावरती, पण त्या प्रेमाचा बदला सुद्धा तू चांगलाच दिलास. तेव्हा मात्र रिया काहीच बोलत नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, काय चाललंय तुमचं? अरे नका असं वागू, असं वागून काही होणार नाही. प्लीज सर तुम्ही समजून घ्या ना तिला. तेव्हा लगेच विक्रांत बोलतोय, तू गप्प बसशील काय जरा, उगाच नको तिथे शहाणपणा करू नकोस, आणि तसंही हे सर्व आहे ना ते तुझ्यामुळे झालंय, लक्षात ठेव. तेव्हा मीराच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. मीरा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू, अगं तेच काय तू धूमकेतू, मला कळत नाही, तू जरा गप्प बसशील का? आणि काय चाललंय तुझं धूमकेतू, एवढ्याशा गोष्टीवरून तू डोळ्यात पाणी काढतेस आणि कोणासाठी? या विक्रांतसाठी? अगं याची लायकी तरी आहे का? धूमकेतू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा या माणसाला त्याची लायकी कळलीच पाहिजे आणि त्यासाठी आपण काहीतरी करू, पण प्लीज तू स्वतःला सावर, असं करू नकोस. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडते आणि बोलते, बस झालं विक्रांत सर, तुम्हाला जसं वागायचं होतं तसं तुम्ही वागलात, पण आता यापुढे रियाबद्दल एकही अपशब्द मी ऐकून घेणार नाही. तुम्ही आत्ताच्या आता इथून निघून जा. आणि स्वतः मीरा त्यांना घराबाहेर काढते आणि त्यांच्या तोंडावर दरवाजा बंद करते. त्यावेळेला लगेच आजी बोलते, खरंच रिया तुला मानलं पाहिजे, आज तू तुझ्या कुटुंबाच्या बाजूने उभं राहिलीस, आज तू तुझ्या कुटुंबाची साथ दिलीस आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे रिया की तू माझी सून आहेस. तेव्हा रिया बोलते, आजी खरं तर मीराच्या बाबतीत काहीही वाईट झालेलं मला सहन होणार नाही, हे तर तुम्हाला माहिती आहे ना आजी. मी सगळं काही सहन करेन पण ही गोष्ट मात्र कधीच सहन करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर विक्रांतला तर मीराने आणि रियाने मिळून चांगलंच तोंडावर आपटलंय, पण विक्रांत जे काही बोलून गेलाय ते खरोखर मनापासून बोललाय की त्याच्यात सुद्धा त्याचा काही डाव आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.